श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ संगीता भागोराव नरवाडे मॅडम लिहित आहेत हिंगोली येथून.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
सौ संगीता भागोराव नरवाडे मॅडम यांनी हिंगोली येथून लिहिलंय की पहिला ओला पाऊस गातो गावाकडचं गाणं, पहिला ओला पाऊस गातो गावाकडचं गाणं, मला बाई येते माझ्या गावाची आठवण, मला बाई येते माझ्या गावाची आठवण, धुंद होऊनी वारा साद घालतो शीळ, धुंद होऊनी वारा घालतो शीळ, मला बाई येते माझ्या गावाची आठवण, मला बाई येते मला गावाची आठवण.
सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की माननीय रेडिओ स्टेशन डायरेक्टर, FM radio 107.8 FM Puneri आवाज. नमस्कार. खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे. आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत. हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
तर पहिला पाऊस हा गावाकडचं गाणं गातो आणि त्यामुळं गावाकडची आठवण येते. जेव्हा वारा हा धुंद होऊन शीळ घालतो तेव्हा गावाकडची आठवण येते. आणि खरं आहे की गावाकडचा पाऊस हा खूप वेगळा असतो.
आपल्या FM 107.8 FM वरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला 17 मार्च 2024 रोजी 5 वर्ष पूर्ण होत आहेत.
गावाकडचा पाऊस हा चिंब चिंब भिजवून टाकतो, तो तन्मनाला बेधुंद करतो.
यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ रिचा राजेश गांधी मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून.
वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे.
सौ रिचा राजेश गांधी मॅडम यांनी महाड रायगड येथून लिहिलंय की आकाशी जमले मेघ काळे कुट्ट, आकाशी जमले मेघ काळे कुट्ट, बेफाट वारा बेभान सुटला, बेफाट वारा बेभान सुटला, धुळी सवे पाला पाचोळा दाही दिशातून फिरला, धुळी सवे पाला पाचोळा दाही दिशातून फिरला, ढगांचा गडगडाटात विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाटात विजांचा कडकडाट, सरीवर सरी पडती भजांचा पसरे घमघमाट, सरीवर सरी पडती भजांचा पसरे घमघमाट, भजांचा पसरे घमघमाट.
मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन. वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने. खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्या सुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो. खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती.
तर आकाशी काळेकुट्ट मेघ दाटल्यानंतर बेभान असा वारा सुटतो आणि धुळी सवे पाला पाचोळा हा दाही दिशातून उधळतो.
आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
खूप अप्रतिम सुंदर भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या दोन चारोळ्यांमध्ये सौ कविता किरण वालावलकर मॅडम लिहित आहेत दावणगिरी कर्नाटक येथून.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम 5व्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
सौ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी दावणगिरी कर्नाटक येथून लिहिलंय की पहिला पाऊस असे हिंदोळा आठवणींचा, पहिला पाऊस असे हिंदोळा आठवणींचा, पडतो काळजामध्ये पाऊस आनंदी सरींचा, पडतो काळजामध्ये पाऊस आनंदी सरींचा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली.
वाह! तर पहिला पाऊस हा आठवणींचा हिंदोळा आहे असं संबोधून मॅडमनी काळजामध्ये आनंदी सरींचा पाऊस पडतो असं अप्रतिम असं शब्दांकन या चारोळीमध्ये केलंय.
संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले. लाफ्टर क्लब बंद झाला. वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो.
आणि पुढच्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की देहावरी गोंदलेल्या पहिल्या सरीच्या खुणा, देहावरी गोंदलेल्या पहिल्या सरीच्या खुणा, मनसोक्त भिजताना निरखाव्या पुन्हा पुन्हा, मनसोक्त भिजताना निरखाव्या पुन्हा पुन्हा.
त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले. दर रविवारी चारोळी किंवा सरळ 8 ओळी चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे.
तर पहिल्या सरींच्या खुणा ज्या देहावर गोंदलेल्या आहेत त्या भिजताना पुन्हा पुन्हा निरखाव्याशा वाटतात.
मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला.
खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन यासुद्धा चारोळीमध्ये होतं.
विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ रेणुका नागेश तिळकरी madam लिहित आहेत नक्षत्रवाडी छत्रपती संभाजीनगर येथून.
आम्ही पाठवलेले लिखाण RJ Kailas यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल, ते कधीही सौ रेणुका नागेश तेलकरी मॅडम यांनी नक्षत्रवाडी, छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले, प्रीत पहिल्या सरीची या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की पहिल्या पावसाच्या सरीने धरती मोहरून गेली.
न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे गोड कौतुक करणे हा त्यांचा छंद. मला खूप भावतो. आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
पहिल्या पावसाच्या सरीने धरती मोहरून गेली. सुटला मातीचा सुगंध, वृक्षवेली शहारून गेली.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
सुटला मातीचा सुगंध, वृक्षवेली शहारून गेली.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
चिंब ओल्या केसातून सर हळूच ओघळून गेली.
याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे. मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
वाह! चिंब ओल्या केसातून सर हळूच ओघळून गेली. काळजात प्रियाच्या हलकेच प्रीत जागवून गेली. काळजात प्रियाच्या हलकेच प्रीत जागवून गेली. हलकेच प्रीत जागवून गेली. वाह वाह! चिंब ओल्या केसातून सर हळूच ओघळून गेली.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही प्रीत पहिल्या सरीची या शीर्षकाखालील अप्रतिम अशी रचना होती श्रोते हो.
म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ मानसी पाटील मॅडम लिहित आहेत सायन मुंबई येथून.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
सौ मानसी पाटील मॅडम यांनी सायन मुंबई येथून लिहिलंय की ओल्या मातीच्या गंधाने मन झाले कसे धुंद. ओल्या मातीच्या गंधाने मन झाले कसे धुंद.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
आला पहिला पाऊस कसा कोसळे स्वच्छंद. आला पहिला पाऊस कसा कोसळे स्वच्छंद.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल.
सृष्टी भिजली धारांनी चराचर ओली चिंब.
त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे.
सृष्टी भिजली धारांनी चराचर ओले चिंब.
चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो.
पानातून ओघळती मोतियाचे थेंब थेंब.
खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं.
वाह! पानातून ओघळती मोतियाचे थेंब थेंब.
मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं, निरनिराळे विषय देऊन RJ Kailas यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे.
घेता पागोळ्या हातात त्यात मिळे पारिजात. घेता पागोळ्या हातात त्यात मिळे पारिजात. असा पाऊस बरसे गंध झिरपे मनात. वाह! असा पाऊस बरसे गंध झिरपे मनात. नभी पाऊस भरला धरा कुंकवाची डबी. नभी पाऊस भरला धरा कुंकवाची डबी.
खूप खूप धन्यवाद मॅडम. 17 मार्च रोजी हे बाळ 5 वर्षाचे झाले.
शालू हिरवा लेऊन जशी नववधू छबी.
5व्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहे तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभवत ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हिरवा शालू हिरवा लेऊन जशी नववधू छबी. नभी पाऊस भरला धरा कुंकवाची डबी.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
नभी पाऊस भरला धरा कुंकवाची डबी.
अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं.
शालू हिरवा लेऊन जशी नववधू छबी, नववधू छबी.
मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज RJ Kailas आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार.
वाह वाह! तर खूपच अप्रतिम अशी ही रचना होती श्रोते हो, की ओल्या मातीच्या गंधाने धुंद झालेलं मन आणि पहिला पाऊस आल्यानंतर स्वच्छंदपणे कोसळलेलं ती सर, भिजलेली सृष्टी, चराचर झालेले ओले चिंब आणि पानातून ओघळलेले मोतियाचे थेंब मॅडमनी शब्दबद्ध केलेले होते.
आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी चित्र चारोळ्या विषयांची लयलूट न्यारी, RJ कैलासचा आवाज लय भारी. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो RJ Kailas.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये कमलाकर दिवाकर सरांनी पुणे येथून लिहिले. कमलाकर दिवाकर सर लिहित आहेत पुणे येथून.
तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव हर्षती जनफार.
सरांनी लिहिलंय की सर येताच पहिली मृगाची पाहून व्यक्त केले. त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल.
सर येताच पहिली मृगाची पाहून हर्षती जनफार.
आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो.
संपून जात असे काहिली ग्रीष्माची येई थंडावा गार. संपून जात असे काहिली ग्रीष्माची येई थंडावा गार.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया.
टवटवीत होती पर्णे तरुची झटकून आपली मरगळ.
आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिले.
तप्त मृत्तिका पिऊन जल हे पसरवी आसमंती दरवळ.
प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिले की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
तप्त मृत्तिका पिऊन जल हे पसरवी आसमंती दरवळ. अस्तित्व दाखवते आपले बिजली मध्येच ही कडाडून.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन.
व्यक्त करती हर्ष मनाचा गवई मेघ मल्हार राग गाऊन.
माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन.
व्यक्त करती हर्ष मनाचा गवई मेघ मल्हार राग गाऊन.
शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण.
आगळेच चैतन्य पसरते जलधारांनी या अवनी तलावर.
शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण. देवांचा देव महादेव महान.
आगळेच चैतन्य पसरते जलधारांनी या अवनी तलावर.
देवांचा देव महादेव महान. करतो सदा मानव कल्याण. करतो सदा मानव कल्याण.
धन्यवाद देती वरुणास.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा झाला कालावधी पंचवर्षाचा.
धन्यवाद देती वरुणास. कृषीवल केली कृपा आम्हावर. कृषीवल केली कृपा आम्हावर.
चालतो आहे हा खेळ शब्दांचा झाला कालावधी पंचवर्षाचा.
कृषीवल केली कृपा आम्हावर. वाह वाह. तर पहिली मृगाची सर आल्यानंतर झालेला आनंद, संपून गेलेली ग्रीष्माची काहिली आणि टवटवीत झालेली तरुची पर्णे.
काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण. काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण. वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत. वाह.
सरांनी खूप अप्रतिम सुंदररित्या शब्दबद्ध केलेली होती.
पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये श्री माधव कुसुम सुप्रिया गुरव सरांनी दे धक्का मारा या नावाने जिल्हा परिषद कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून लिहिले.
करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य. अविरत चालो ही वाटचाल. शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
श्री माधव कुसुम सुप्रिया गुरव सर, दे धक्का मार, जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून सर लिहित आहेत की येता अवकाळी पहिला पाऊस करी विस्कळीत जनजीवन.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळी सुद्धा खूप अप्रतिम अशी होती. आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे.
येता अवकाळी पहिला पाऊस करी विस्कळीत जनजीवन, तरी सदा हवाच असे तो कारण पाणी म्हणजे जीवन.
भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत.
वाह. तरी सदा हवाच असे तो कारण पाणी म्हणजेच जीवन.
जेव्हा आपण भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो.
छप्परे उडूनी संसार उघड्यावरती. छप्परे उडूनी संसार उघड्यावरती, त्यास निर्दयी पहिला वारा पाऊस.
प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे.
त्यास निर्दयी पहिला वारा पाऊस.
प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केली नाही पाहिजे.
पिण्यासाठी पाण्याची धडपड होती, त्यास अर्जवी पहिला पाऊस.
खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं.
पिण्यासाठी पाण्याची धडपड होती, त्यास अर्जवी पहिला पाऊस.
आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय.
त्यास अर्जवी पहिला पाऊस. वाह.
आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
तर पहिला पाऊस तो येतो आणि जनजीवन विस्कळीत होतं, परंतु तो हवा असतो, कारण पाणी म्हणजे जीवन असतं.
अनघा सोनखासकर मॅडम, अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती.
खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये भाऊक मनाचा कवी या नावाने सूरज संदीप अनभवणे सरांनी लिहिलंय. सूरज संदीप अनभवणे सर लिहित आहेत भाऊक मनाचा कवी या नावाने त्यांच्या चारोळीमध्ये की मोहक पाऊस नव्या प्रेमाची झुळूक देऊन जातो.
श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्य ओळी आशय प्रसवती. भावभावना उचंबळूनी हर्षती. वाह.
मोहक पाऊस नव्या प्रेमाची झुळूक देऊन जातो.
भावभावना उचंबळून हर्षिती. निवेदन शैली मधुर ओघवती.
हिरवळ निसर्ग स्पंदनाची कहाणी सांगून जातो.
निवेदन शैली मधुर ओघवती.
हिरवळ निसर्ग स्पंदनाची कहाणी सांगून जातो, कहाणी सांगून जातो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
वाह! तर मोहक पाऊस जो नव्या प्रेमाची झुळूक देऊन जातो. तर नव्या प्रेमाची झुळूक सरांच्या अप्रतिम चारोळीमध्ये होती. आणि श्रोते हो, पुढच्या एका सुंदर रचनेकडे वळूया. मानसी जामसंडेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिले. मानसी जामसंडेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून, मनात कोरलेला या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय की मनात कोरलेला पहिला पाऊस, मृदगंध सुवास, हर्षानंदाचा उरूस.
खूप सुंदर अशी ही चारोळी होती. आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहे की सप्रेम नमस्कार.
मनात कोरलेला पहिला पाऊस, मृदगंध सुवास, हर्षानंदाचा उरूस, पर्णफांदीवरी पर्जन्यधारा, पर्णफांदीवरी पर्जन्यधारात नाती धुती सृष्टी, नाती धुती सृष्टी भासे नवजात, नाती धुती सृष्टी भासे नवजात.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे RJ Kailas व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन. अव्याहतपणे सलग 5 वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
वाह! तर मनात कोरलेला पहिला पाऊस असतो जो मृदगंध सुवास देतो आणि हर्षानंदाचा उरूस होतो.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य RJ Kailas यांना छान अवगत आहे.
पर्णफांद्यावरी आणि पर्जन्य धारात नाती धृती सृष्टी ही नवजात भासते.
निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे 5 वर्षे करीत आले आहेत.
वाह वाह! तर खूप अप्रतिम अशी ही रचना होती श्रोते हो.
आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
पुढच्या एका कवितेमध्ये श्री रमेश रामचंद्र मुळे सरांनी चाकण जिल्हा पुणे येथून लिहिलंय. श्री रमेश रामचंद्र मुळे सर लिहित आहेत चाकण जिल्हा पुणे येथून की पहिला पाऊस आणि पहिली भेट कायम आठवणीत राहिली.
हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत.
पहिला पाऊस आणि पहिली भेट कायम आठवणीत राहिली. छत्री मला देऊन तू भिजत गेलीस, छत्री मला देऊन तू भिजत गेलीस.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं.
आजही पहिल्या पावसात तीच छत्री उघडतो, आजही पहिल्या पावसात तीच छत्री उघडतो आणि उगाच पावसात एक फेरफटका मारतो आणि उगाच पावसात एक फेरफटका मारतो.
आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. पहिला पाऊस, पहिली भेट आणि पहिली ज्यामध्ये तिने छत्री दिली आणि ती भिजत गेली. आज जेव्हा जेव्हा पहिला पाऊस येतो तेव्हा ती छत्री उघडतो आणि पावसात जाऊन येतो, त्या जुन्या आठवणींना उजाळतो.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ कविता पाचंग्रे मॅडम लिहित आहेत शिरूर जिल्हा पुणे येथून.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात.
सौ कविता पाचंग्रे मॅडम यांनी शिरूर जिल्हा पुणे येथून लिहिलंय की पडू दे आपल्या प्रेमाचा सखे संत पाऊस पहिला, पडू दे आपुल्या प्रेमाचा सखे संत पाऊस पहिला, बघ जीव मी तुझ्यावरून नकळत आज वाहिला, बघ जीव मी तुझ्यावरून नकळत आज वाहिला.
सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारे असतात. कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं.
येऊ दे अलवार बहर जरा, येऊ दे अलवार बहर जरा, त्या कोमेजलेल्या मनाला, येऊ दे अलवार बहर जरा, त्या कोमेजलेल्या मनाला, पडू दे विसर दुष्काळाचा, पडू दे विसर दुष्काळाचा, त्या मन नावाच्या रानाला, त्या मन नावाच्या रानाला.
खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे. आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले.
येऊ दे अलवार बहर जरा, त्या कोमेजलेल्या मनाला, पडू दे विसर दुष्काळाचा, त्या मन नावाच्या त्या मन नावाच्या रानाला.
मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो. रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो.
क्या बात है, क्या बात है.
RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
की पहिला पाऊस आपल्या प्रेमाचा संतपणे आणि मी तुझ्यावर जीव जो आहे तो नकळत वाहिलाय.
RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले.
जेव्हा प्रेमाला बहर येईल तेव्हा कोमेजलेलं मन जे आहे ते दुष्काळ विसरून जावं आणि त्या मन नावाच्या रानातला दुष्काळ मिटून जावा.
आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज FM 107.8 याची व RJ Kailas sir यांची मी खूप खूप आभारी आहे. आज RJ Kailas सर व FM 107.8 रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहे.
खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी अशी ही रचना होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas सोबत.
दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे. पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे.
आनंदी राहा, आनंद लुटा. भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर.